नमस्कार. तर बघा, मी आत्ता कुठे गेले होते, बाहेरून आले आत्ताच, भाजीला गेले होते. आज आमच्याकडं बाजार होता, बुधवारचा बाजार असतो. तर बघा भाज्या आणल्यात मी. हे अद्रक आणलं वीस रुपयाचं. हे बघा वीस रुपये अद्रक एवढा भेटला, वीस रुपयाचा अद्रक. भाज्या तर खूप महाग आहेत, खूप म्हणजे खूप. आणि पानं आणलेत पाच पानं, बघा पाच पानं आहेत फक्त सहा रुपयाची. बघितलं का, पाच पानं. आणि हा पावटा आहे पन्नासला अर्धा, गवार पण पन्नासला अर्धा. बटाटे तेवढे इंदूर बटाटे आहे ते, हे शंभरला तीन किलो इंदूर बटाटे, खूप छान असे बटाटे आहेत बघा. तुमच्याकडं कसे रेट आहेत सांगा भाजीचं. आणि आपलं देवासाठी उद्या वेणी, हार वगैरे फुलं वगैरे लागतात ना, ते आणले. हे बघा वेणी, फुलं, हार वगैरे देवासाठी, देवीसाठी. आणि गाजर आणलं मी, गाजर घेतले अर्धा किलो. टॅमॅटो तर भरपूर आहेत बघा, पा टॅमॅटो जवळजवळ दोन किलो आहेत, हे एक किलो आहेत, ते एक किलो आहेत. आणि कोथिंबीर गड्डी तुमच्याकडे कशी आहे कोथिंबीरची पेंडी सांगा. आमच्याकडे तीस रुपयाला, तीस रुपयाला कोथिंबीर पेंडी. ही भाजी माहिती आहे का तुम्हाला? हे बघा ही भाजी, ही वीस रुपयाला आहे बघा, केवढीशी पेंडी आहे, वीस रुपयाला. ही पण श हे शापू तीस रुपयाला गड्डी, पन्नासच्या दोन. केळी बघा, केळी आहेत फक्त पन्नास रुपये डझन, पन्नास रुपये डझन केळी. साठ रुपये आहे आहेत, साठ सत्तर रुपये डझन केळी आहेत. पण ते दररोज मी घेते त्यांच्या इथे, म्हणून ते पन्नास रुपये डझन आहे. आणि ही सगळी फळं, पाच फळं घेतली आहेत शंभर रुपयाची मी बघा. ॲपल, मोसंबी, चिकू, तो बोर असतो माहिती आहे ना, ॲपल बोर तो, परत संत्री बघा. आणि खूप महाग आहे हे एवढं सगळं, एवढंच आहे सामान. किती गेले असतील खर्च बाबा, लय अवघड आहे. आता हे सगळं म्हटलं भरून ठेवते, पहिले हे भाज्या साफ करून घेते, हे सगळं आवरून ठेवते आता. आणि आज माझी बीसी पण आहे, काय माहिती बीसी लागते का आज, काय माहीत नाही. मी पाच फळं म्हटलं, मुलं पण खातात ना फळं वगैरे, म्हणून म्हटलं घ्यावी चला म्हटलं. मोसंबी एकच बसली वाटतं, हो एकच बसली आहे मोसंबी तर, मोसंबी तर एकच बसली बघा. शंभर शंभर रुपयाची फळं घेतली, त्या शंभर रुपयाच्या फळामध्ये बघा केवढेसे बसलेत फळं. काय अवघड आहे, घेण्यासारखं नाही आणि खाण्यासारखं नाही. आणि तुमच्यामध्ये तुमच्याकडं कसं आहे भाजीचा रेट सांगा. आमच्याकडं तर लय बाबा महाग आहे, कारण की घाटावरूनच वरूनच येतात, कराड, सातारा, कराड, पाटणवरूनच भाज्या येतात इकडं खाली आमच्या इकडं ह्या साईडला, तर खूप महाग आहेत भाज्या. दर बुधवारी बाजार भरतो. गवारची शेंग बघा, ती पण पन्नासला अर्धाच. भाज्या घेण्यासारख्याच नाही. पावट्याची शेंग हे बघा, एका ठिकाणी होतं चांगला गावरान पावटा, हे एवढं काही गावरान पावटा नाही आहे वाटतं. तर चला बाय बाय सगळ्यांना, जेवण पण करायचं आहे अजून.